नवदुर्गापैकी एक आणि शहराच्या पूर्व दिशेस असलेल्या त्र्यंबोली देवी मंदिर परिसरात नवरात्र उत्सवाची तयारी युद्धपातळीवर सुरू आहे. नवरात्रीतील पाचव्या दिवशी करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी देवी भवानी देवीसह अब्दागिरी, लवाजमा आणि पायघड्यांसह त्र्यंबोली देवीच्या भेटीस जाते. ललिता देवी ही दहा महाविद्यांपैकी एक आहे. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी ललिता पंचमीचे व्रत देखील केलं जातं आणि विधीनुसार देवी सतीच्या रूपात ललिता देवीची पूजा केली जाते. या पारंपरिक सोहळ्यावेळी श्रीमंत छत्रपती खासदार शाहू महाराज आणि मान्यवरांच्या उपस्थितीत कोहाळे फोडण्याचा विधी पार पडतो. यावेळी पुजारी गुरव विशेष पूजा अर्चा करतात. मंदिर परिसरात झोपाळे, विविध खेळणी व खाद्यपदार्थांचे स्टॉल उभारले जातात. त्यामुळे संपूर्ण वातावरण जत्रामय बनतं.
नमस्कार, T V next परिवाराच्या वतीने आपलं स्वागत. अ, या ठिकाणी साडेतीन शक्तिपीठापैकी घेतलेल्या स महा आदिशक्ती अंबाबाई तथा महालक्ष्मी देवी ही खा न- शहराच्या पूर्व दिशेस असलेल्या त्र्यंबोली देवीच्या भेटीस येते. भवानी देवी आणि अ, अंबाबाईचं लवाजम्याचं अब्दागिरीचं या ठिकाणी भेटीला येतात आणि या ठिकाणी कोहाळ फोडण्याचा कार्यक्रम अ, श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, अ, मालोजीराजे, संभाजीराजे आणि त्यांच्या राजघराण्यातील परिवाराच्या संदर्भच्या साक्षीने होतो. या ठिकाणी हा अत्यंत म सोहळा पाहण्यासाठी प्रचंड मोठी गर्दी असते. ललित पंचमी दिवशी हा सोहळा अ, पाहण्यासाठी सर्वांनी शिस्तबद्धपणे यावं असं आव्हान प्रशासनाच्या वतीने केलं झालेलं आहे. या ठिकाणी युद्धपातळीवर विविध कामं चालू आहेत आणि नवरात्रीच्या नवदुर्गामध्ये ही त्र्यंबोली देवी ही महत्त्वाची आहे आणि ललित पंचमी सोहळा हा एक मोठा सोहळा असतो. त्याचंही चित्रीकरण आम्ही आपल्यापर्यंत पाठवणार आहोत. मी T V next मराठीसाठी राजेंद्र मकोटे. धन्यवाद.